जय मल्हार, जय अहिल्या. महाराष्ट्रातील माझ्या तमाम माझ्या बांधवांना, भगिनींना, माझ्या मेंढपाळ बांधवांना मानाचा जय मल्हार. बऱ्याच दिवसानंतर लाईव्हच्या माध्यमातून आपणा सर्वांशी संवाद साधतोय. निवडणुकीचे पडघम वाजतायत, प्रचार यंत्रणा जोरात चालू आहे, घोषणा चालू आहेत, सगळीकडं जिथं जाल तिथं जोरजोरात घोषणांचा पाऊस, आश्वासनं, सर्व वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा चालू आहे. सर्व राजकीय व्यासपीठ वेगवेगळ्या विषयांवर गाजतायत. सर्वजण वेगवेगळ्या लोकांना आश्वासनाची गाजरं दाखवतायत. परंतु मला तुम्हा सर्वांचा आज मी बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह मधून आपल्या सर्वांशी संवाद साधण्याचं कारण हे की मी रोज टीव्ही वरती अनेक इलेक्ट्रॉनिक मीडियाचे चॅनल आहे, त्या चॅनलवरती वेगवेगळ्या विषयांवरती हे पक्षाचे जे उमेदवार, नेते मंडळी येत आहेत प्रचाराला, तिकडं स्टार प्रचारक म्हणून, आणि जे काही यांची भाषणं ऐकतोय, breaking news, breaking news, breaking news, म्हणजे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान, ते या राज्याचे मुख्यमंत्री, मग त्या उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असतील, नाहीतर मग आताच आज सभा झाली नंदुरबारला ते राहुल गांधी साहेब, या सर्वांच्या भाषणामधून मी बघितलं, एकाच्याही भाषणामध्ये धनगर आरक्षणाच्या बाबतीत कसल्याही प्रकारचं वक्तव्य कुणीही केलं नाही, तशा प्रकारची भूमिका कुणी मांडली नाही. आणि आरक्षणाच्या बाबतीत त्यांची नेमकी काय भूमिका असणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर का यांचे जर का सत्ता आली, जर का यांच्या पक्षाच्या बरोबर धनगर समाज ठामपणे उभा राहिला, तर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत आम्हाला माहिती आहे तुम्ही काय देणार नाहीच आहे. म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत आजपर्यंत कुणी कुणी कशी फसवणूक केली हे सर्वांना माहिती आहे. म्हणजे वीस पंचवीस वर्ष तर आम्ही बघतोय आणि त्याच्या अगोदर चाळीस पन्नास वर्ष आमचे बापदादांनी बघितले, आमच्या पिढ्या जुन्या गेल्या त्यांनी बघितले. आश्वासनं, गाजरं, तोंडाला पानं पुसायचं, फसवणूक करायची, रेटून बोल, खोटं बोल पण रेटून बोल, हे सगळं बघितलं. आणि हे सगळं बघत असताना पुन्हा एकदा मी या आरक्षणाच्या विषयावरती या राज्यकर्त्यांच्या किंवा या पक्षाच्या अनेक नेत्यांनी एक देखील वक्तव्य केलं नाही. हे का सांगतोय? महाराष्ट्रातल्या अडीच कोटी धनगर बांधवांच्या बाबतीमध्ये किती निष्काळजीपणा आणि सर्व काही बोलायच्या अगोदरच आपल्याला जमेत कसे धरतात. धनगर समाज काय ते आमच्या सोबतच आहे हो, त्यांचं काय आहे तेव्हा. त्या दौंडमध्ये एक उमेदवार आहेत, त्यांचं नाव नाही मी सांगणार, आचारसंहिता आणि मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाहीये. तर त्यांनी एका मीटिंगमध्ये, त्या मीटिंगला मी पण होतो, मीटिंगला म्हणजे तो एक कार्यक्रम होता आणि त्याच्यात बैठक झाली होती आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की काय नाही, समाज धनगर माझ्यासोबत पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून आहे. म्हणजे ज्या दौंड तालुक्यात सत्तर ऐंशी हजार धनगर समाजाची लोकसंख्या आहे त्या धनगर समाजाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही भविष्यात त्या समाजाबाबतीत काय धोरण ठरवले? एम I D C असतील, कारखाने असतील, तिथल्या जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, आमचे बेरोजगार तरुण दौंड तालुक्यातले अनेक बाहेरच्या तालुक्यात जाऊन काम करतायत, तिथं एवढ्या तीन तीन चार चार एम I D C असून तिथं आमच्या तिथल्या असणाऱ्या तरुणांना बाहेर कामासाठी जावं लागतंय, दमदाटी होतीये. जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा मार्केट कमिटी असतील, अशा महत्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आमच्या समाजाला प्राधान्य दिलं जात नाही. सातशे आठ मत, आठशे मतं, हजार, दोन हजार, अडीच हजारच्या मतांनी निवडून येईल का पडेल याची शाश्वती आता राहिलेली नाहीये. इतकी आता निवडणूक काटाची आणि टोकाची राहिलेली आहे. आणि असं असताना ज्या तालुक्यामध्ये सत्तर हजार धनगर समाज आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये अडीच कोटी धनगर बांधव आहे, त्या महाराष्ट्रातल्या अडीच कोटी धनगरांच्या वेगवेगळ्या होणाऱ्या विषयांवरती त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवरती आणि सर्वात प्रमुख मागणी एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीची एक देखील या देशाच्या पंतप्रधानांपासून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत कुणीही एक देखील भूमिका मांडली नाही. हेच नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदाला सोलापूरच्या सभेत महादेव जानकरांना पाठीवर थाप टाकून म्हटले होते. हेच नरेंद्र मोदी साहेब त्यावेळेस म्हणले होते की इस धनगर समाज को इनका हक का आरक्षण देना चाहिए, मिलना चाहिए. हम जब सत्ता में आएंगे तो हम इस धनगर समाज को आरक्षण के बाबतीत भूमिका करेंगे सकारात्मक. अशा पद्धतीने बोलणारे नरेंद्र मोदी साहेब आज दोन हजार चोवीस ला मूक गिळून शांत आहेत. आरक्षणावर कसलीही भूमिका आणि कसल्याही पद्धतीचं वक्तव्य करायला तयार नाही. विचार करा बांधवांनो, मी काही सगळं सांगण्यापेक्षा आता तुम्ही विचार करा की आपल्या धनगर समाजाची अवस्था एवढी वाईट झालेली आहे की आता निवडणुका एवढ्या जवळ आल्यात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय चाललेले हे आपण बघत आहात. परिस्थिती आता पहिल्यासारखी राहिलेली नाहीये वीस आणि तीस आणि चाळीस हजाराच्या लीडनी निवडून येण्याची आणि सातशे आठशे हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या आकड्यांनी उमेदवार निवडून येणार आहेत का पडणारे अशी परिस्थिती असताना महाराष्ट्रातल्या अडीच कोटी धनगर बांधवांच्या आरक्षणावरती कोणीही बोलायला तयार नाही. ही आमच्या धनगर समाजाची महाराष्ट्रातली अवस्था आहे. आणि एवढं सगळं बघून आणि सहन करून सुद्धा आपण पुन्हा ह्यांचे झेंडे वागून बटणं दाबणार असोत तर आपल्यासारखे थोडंसं मी आता वेगळं नालायक आपणच ही म्हणायची वेळ येऊ देऊ नका.
इतकी वाईट अवस्था आणि इतकी वाईट परिस्थिती आजपर्यंत कोणत्या समाजाची मी महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशात बघितली नाही, जेवढी वाईट परिस्थिती या धनगर बांधवांची झालेली आहे. अहो पुणे शहरामध्ये नुसतं तुम्ही विचार केला ना, पुणे शहरामध्ये तर या पुणे शहरामध्ये दोन लाखापेक्षाही जास्त संख्या धनगर समाजाची. मी तर फक्त कमीत कमी म्हणतोय दोन लाख नाही, हे मी फक्त दोन लाखापेक्षाही जास्त. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये अहो या हडपसर विधानसभेमध्ये तीस बत्तीस हजार मतदान आहे धनगर समाजाचं. याशी अवस्था आणि एवढ्या जास्त संख्येने आपली परिस्थिती असताना देखील ही माकडं जी राज्य करतायत ना आपल्यावरती, याचं कारण असं आहे की तुम्ही आम्ही त्यांना जे हवंय तेच करतोय. स्वाभिमान गहाण ठेवून ह्यांच्या मागं पळत सुटलोय चपला तुटोस्तोर. विचार आता तरी करा, शेवटची घटका आली, आता शेवटची वेळ आली आहे. झाला आता वीस तारखेला प्रचार यंत्रणा सगळी शांत, तेवीसला मतदान निकाल जाहीर, वीसला मतदान झालं की तेवीसला निकाल जाहीर, आणि त्याच्याबरोबर आपल्या आरक्षणाचा पण निकाल जाहीर झालेला आहे. राहिला सोयीला तो पाच वर्षात हे सगळं तीन तेरा नऊ बारा करून टाकणार आहेत. एवढी उपोषणं केली, आंदोलनं केली, एवढी भाषणं केली, स्वाभिमान अभिमानाच्या ज्यांनी ज्यांनी गोष्टी केल्या त्याच बघा आता कुणाकोणाच्या पक्षाचे झेंडे घेऊन फिरतायत. ठीक आहे हो, आम्ही नाही कोणत्या पक्षात किंवा उमेदवार नाही, पण ताटमानाने कॉलर उडवून सांगू शकतो ना, जातीसाठी मागं नाही सरकलो, लढलो पण हटलो नाही, शांत बसलो पण लाचार झालो नाही, कारण खानदानी धनगर आहे जातीनी. आणि म्हणून हे सांगतो, तुम्ही विचार करा आता, तुम्ही दौंड तालुक्यातील माझ्या धनगर बांधवांना विचार करा, सत्तर हजार एक नुसतं एक गट्टा मतदान जर का केलं ना सत्तर हजार धनगरांनी, तरी आमदार निवडून येऊ शकतो. एवढी ताकद असताना आहे का कोण? दोन उमेदवार कुणी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये, मेंढपाळांच्या विषया बाबतीमध्ये, तिथं धनगर समाजावर होणाऱ्या जे काय अन्याय अत्याचार आहेत त्याच्या बाबतीमध्ये कुणी त्या ठिकाणी जाहीर सभेत किंवा मिटिंगा किंवा बैठका घेऊन तुम्हाला विचारणा केली, याचा विचार तुम्ही करायचा आहे आता. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा जर का तुम्हाला वाटत असेल की पुन्हा आपण त्यांच्याच मागं पळावं, तर तुम्हाला तुमचं लक लाभ आहे. आम्ही असली लाचारी आणि असलं बिन बुलाए शादी में अब्दुल्ला दिवाना असलं काम आम्ही कधीच करणार नाही. तुम्हाला जर का एवढं अपमान सहन करायचा असेल आणि एवढी धनगरांची अवस्था आपल्या वाईट असून सुद्धा जर का ह्यांचे जोडे जर का आपल्याला जर का उचलायची कामं करायची असतील, ह्यांचे झेंडे घेऊन पळायचं असेल, तर अशा प्रकारची नालायक आणि अभिमान गहाण टाकलेली विचारसरणी घेऊन आम्ही तर कधी कधी चालणार नाही.
ज्या धनगर समाजाच्या जीवावरती वेळोवेळी पंढरपूरचा मेळावा, सांगलीचा मेळावा, अनेक मेळावे घेऊन हे सत्तेत आले, त्याच धनगर समाजाला आज वाऱ्यावर सोडून एक तरी मला सांगा, मी बघतोय गेली अनेक दिवस शांत, आज होईल, उद्या बोलतील, परवा बोलतील, कधी ना कधीतरी आरक्षणावर कोण ना कोणतरी बोलेल, कधी ना कधीतरी आमच्या मेंढपाळ बांधवांवर बोलतील, कधी ना कधीतरी आमचे हे शिकणारे विद्यार्थी आहेत जे युपीएससी एमपीएससी, त्यांना जी शिष्यवृत्ती आहे, त्यांना जे मानधन मिळायला पाहिजे त्याच्या बाबतीत बोलतील. काहीच वक्तव्य नाही, कसलंही आश्वासन नाही, कुणाच्याही त्या जाहीरनाम्यामध्ये असला उल्लेख नाही. एवढी वाईट अवस्था, हा एवढी वाईट अवस्था. ह्याच बारामतीमध्ये अजित पवारांचे आहे ना पन्नास हजार मतदान आहे, काय तुम्ही तिथं बोलत नाहीत? या दौंडमध्ये, माळशिरसमध्ये, अकलूजमध्ये, जेऊर करमाळ्यात, कर्जत जामखेडमध्ये किती तालुक्यांची नावं घ्यायची? हाय काय एक तरी मेंढपाळ बांधवांच्या बाबतीमध्ये, आरक्षणाच्या बाबतीमध्ये, शेळी मेंढी महामंडळाच्या बाबतीमध्ये, आमचे बेरोजगार जे ह्या तालुक्यातून त्या तालुक्यात जात आहेत, मराठवाडा विदर्भातून इकडे येत आहेत, त्यांच्या बाबतीत कोण काय बोलते? जे आमची मुलं शिकायला येतात पुण्यामध्ये लांबून लांबून, त्यांच्या वसतिगृहाचा विषय असेल, शिष्यवृत्तीचा विषय असेल, त्यांना ज्या काही मानधन लागते त्या बाबतीमध्ये, अशा बाबतीत कधी काही सरकारने आजपर्यंत बोललं? काय बोललं? अडीच कोटी आपल्या बांधवांना पहिल्यांदाच जमेत धरून बसलेत का? कारण की ह्यांचं म्हणणं असं आहे, कितीही काही केलं तरी ही आपलीच आहेत, जणू काय आपण गुलाम आहे त्यांचे. काय द्यायची जरूरत नाही, काय बोलायची जरूरत नाही. गेलं आरक्षण बिरक्षण संपलं सगळं, नाही दिलं आम्ही आरक्षण, काय करणार आहेत काय नाही, आमच्याच माग आहेत. तुम्ही तुमची ताकद मतदानातून दाखवून द्या. माझं तुम्हाला आव्हान आहे, खरं अहिल्या मातेचे भक्त असाल ना आणि जातीने धनगर असाल तर तुमची ताकद मतदानाच्या एक एक मताला तरसवा यांना, एक एक मताला तरसवा. हो जाहीर सांगतो मी, एक एक मताला तरसवा, असं तरसवा की त्यावेळेस ह्यांना आठवलं पाहिजे की आपण काय या समाजावर अन्याय केला. काय जरूरत नाही, कोण जरी आला तरी कुणी काय कुणाच्या सांगण्यावर ह्याच्या त्याच्याकडे अजिबात जाऊ नका, काय जरूरत नाही. प्रत्येक घराघरात येऊन यांनी या धनगरांच्या माफ्या मागितल्या पाहिजेत. पिढ्यानपिढ्या वाटोळ केलं साल्यांनी आणि खुशाल आता सत्तेवर बसण्यासाठी घराघर दारादारात हिंडतायत. का आरक्षणाच्या बाबतीत कुठल्या आणि मागणार तरी कुठल्या तोंडाने तुम्ही बोलणार हो? हे सगळे जे उमेदवार आहे ना पक्षाचे, हे सगळी पिलावळ पळायला लागली, कुठल्या तोंडाने बोलणार तुम्ही? तोंड काळं करून लायकी तरी आहे का? आता तोंड दाखवायची लायकीच नाही राहिली तर तुम्ही दाखवणार काय?
दौंडसाठी मी भूमिका का घेत नाहीये, कारण माझ्या त्या दौंड तालुक्यातील माझ्या सर्व बांधवांसाठी, धनगर समाजाच्या इतर सर्व जाती धर्माच्या माझ्या बांधवांसाठी हिताचा निर्णय घ्यायचा आहे मला. हे काय हो, तेवीस तारखेनंतर कोण तुम्हाला विचारणार नाही. तेवीस तारखेनंतर एक सुद्धा तुम्हाला विचारणार नाही कोणी. एकदा मतदान होऊन निकाल झाला, कोण तुम्हाला विचारत नसतं, कोण विचारणार नाही. मग आपण दहा लाख जरी समाज रस्त्यावर आला तरी कोण विचारणार नाही. आणि ही अवस्था होऊ नये निर्णय घेऊन घाई गडबडीत, कारण तेवीस तारखेनंतर हे सगळे गुलाल फटाकडे पार्ट्या करण्यात मशगूल असतील. पण ह्या माझ्या महाराष्ट्रात जे काही माझे समाज बांधव आहेत, जे काही दौंड तालुक्यातील माझ्या बांधवांनी माझ्याकडून काय अपेक्षा ठेवल्या होत्या, आहेत अपेक्षा, त्यांचा अपेक्षा भंग होऊन नाही द्यायचं मला, त्यांची निराशा होऊन नाही द्यायची. आणि म्हणून तो निर्णय दौंड तालुक्याचा घेण्यासाठी मी जो काळ वेळ लागतोय त्याचं कारण हे की माझ्या दौंड तालुक्यातील सर्व बांधवांना भविष्यामध्ये ताट मानेने जगता यावं, त्यांना कसल्याही प्रकारच्या दबावाखाली, हुकुमशाहीखाली आणि कुणाच्याही दडपणाखाली जगता नाही आलं पाहिजे. मुक्तपणाने आणि प्रत्येक मतदानाचा त्या उमेदवाराला आयुष्यभर त्यांनी त्याचे उपकार नाही लक्षात विसरले पहिले पाहिजेत. आणि तसा उमेदवाराकडून कुणाकडून तशा प्रकारचं कसलाही प्रतिक्रिया येईना, म्हणून दौंड तालुक्याच्या बाबतीत मी निर्णय घेईना की नेमकं समाज बांधवांनी कुणाला मतदान करायचा. उद्या असं नको व्हायला मी कुणाचं नाव घेत नाही, कारण मला असे अनुभव आलेत, एड्सपेक्षा कॅन्सर बरा अशी म्हणायची वेळ येऊन देऊ नये कुठेही. म्हणून मी त्या ठिकाणी निर्णय घेण्यासाठी शांत बसलोय. ज्या दिवशी माझ्या समाज हिताचा निर्णय चांगला, मला ज्या समाजच्या हिताच्या बाबतीमध्ये जो कोणी उमेदवार चांगल्या प्रकारे निर्णय घेईन, निर्णय म्हणजे आता वेळ पण कमी आहे, त्या दिवशी पूर्ण ताकदीने हा धनगर समाज त्याच्या पाठीमागे उभे राहीन. परंतु जर का त्याच्या त्या निर्णयापासून आणि त्याच्या त्या दिलेले आश्वासन किंवा त्यांनी जे काय आम्हाला जी काय समाज बांधवांबाबत आणि निवडणुकीनंतर तुम्ही तुमची जर का लायकी दाखवली तर त्या गुलालाऐवजी मग जे अंगावर पडेल ते सोसण्याची ताकद पण त्या निवडून येणाऱ्या उमेदवारांनी लक्षात ठेवावी. त्यामुळे निर्णय देताना, आश्वासनं देताना आणि धनगर समाजाच्या बाबतीमध्ये थोडासा रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडंसं कमी जास्त रेंज होतीये. त्यामुळे माझं सगळे जे उमेदवार आता बोलतायत ना त्या सर्वांना सांगणं, ज्या ज्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये धनगर समाजांना तुम्ही आश्वासनं देताल किंवा जे पण योग्य त्यांच्या विचाराचा धोरणात्मक निर्णय घेताल, विचार करून घ्या. त्याची जर का निवडून आल्यावर पूर्तता नाही केली, आता गुलाल झेलताल तेवीस तारखेनंतर, त्याच्या पुढे जे काय अंगावर पडेल ते झेलण्याची पण ताकद ठेवा, एवढंच सांगतो.
आणि तुम्हा सर्व समाज बांधवांना सांगतो, बिलकुल पण तुम्ही भावनिक होऊन, एखादा तुम्हाला येऊन भावनिक हे करून कुठेतरी तुमच्या आपल्या ह्याच्यात बसून तुम्हाला काही चार गोष्टी कानात सांगून, काही आपलीच पिलावळ सुटली आता महाराष्ट्रात, करतायत प्रचार गद्दारांचा, ज्यांनी समाजाची अनेक लक्तर वेशीवर टांगली त्याच लोकांचा प्रचार करतायत. जी आरक्षणाच्या त्या आंदोलनात बोंबलत होती ना जोर जोरात नरड फाटोस्तोर, ती आता यांचे जोडवे उचलतायत रात रातभर फिरून. या असल्या गोष्टी लोकांपासून सावध राहा. येणाऱ्या भविष्यात फार वाईट अवस्था या समाजाची होऊन देऊ नका. असं असेल ना तर स्वाभिमानाने जगा, स्वाभिमानाने राहा आणि बटन दाबताना विचार करूनच बटन दाबा. एवढंच आपणा सर्वांना आज सांगायचं होतं. सावध राहा, सतर्क राहा. आणि पिलावळी ज्या सूर्याजी पिसाळाच्या या महाराष्ट्रात आता आपल्याच फिरायला लागल्यात ना वळवळ करत, यांच्यापासून सावध राहा. विचार तुम्ही करा, निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. येणारं पुढचं जे काय भोगायचं ते तुम्हा आम्हाला भोगायचंय. आपल्या भावी पिढीच्या भवितव्यासाठी, हितासाठी योग्य तोच निर्णय घ्यायचा आहे. एवढंच सांगतो. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या.